Maharashtra superfast news, आवाज जनसामान्यांचा.
ढाणकी येथे भाजपच्या वतीने दोन ठिकाणी पाणपोईचे उद्घाटन. ढाणकी येथे दिनांक चार पाच दोन हजार पंचवीस रोजी रविवारला शहरातील बस स्टॉप व भारतीय स्टेट बँक या ठिकाणी भाजप ढाणकीचे शहराध्यक्ष बाळू योगेवार यांच्या नेतृत्वात पाणपोईचे उद्घाटन करण्यात आले. ढाणकी शहराची लोकसंख्या पस्तीस हजाराहून जास्त असून चाळीस ते पन्नास खेडे हे जोडले गेली आहे. बाजारपेठ खूप मोठी असून सुद्धा कुठेही पाण्याची व्यवस्था नव्हती. त्यामुळे नागरिकांना बंद बाटलीतील पाणी विकत घेऊन प्यावे लागत होते. आगार प्रमुख किनाके मॅडम यांना बस स्टॉपवर प्रवाशांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नसल्याची खंत वाटत होती. त्यांनी महामंडळाचा एकही पैसा खर्च न करता ढाणकी बस स्टॉपला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी असे त्यांना वाटले. त्यांनी ढाणकी शहरातील समाजसेवकाची मोबाईलमध्ये यादी चेक केली. त्यात त्यांना रोहितभाऊ वर्मा हे नाव दिसले. त्यांनी त्यांना लगेच कॉल केला. नेहमी समाजकार्यात अग्रेसर राहणाऱ्या भाजपा युवा मोर्चा पुसद जिल्हा महामंत्री रोहितभाऊ वर्मा यांना बस स्टॉपला आपल्या पुढाकाराने पिण्याच्या पाण्याची व्यवस्था व्हावी असे प्रवासी महामंडळाला वाटते असे फोनवर बोलणे झाल्यानंतर क्षणाचाही विलंब न करता त्यांनी होकार दिला व शहरात बस स्टॉप व भारतीय स्टेट बँक या दोन्ही ठिकाणी पाणपोईची व्यवस्था केली. या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून भाजपाचे ज्येष्ठ नेते आनंदराव चंद्रे हे लाभले, तर प्रमुख पाहुणे म्हणून आगार व्यवस्थापिका कनाके मॅडम, संतोष पुरी भाजपा गटनेता, बाळू योगेवार भाजपा शहराध्यक्ष, रोहितभाऊ वर्मा भाजपा युवा मोर्चा पुसद जिल्हा महामंत्री, माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश गायकवाड, दीपक पाटील चंद्रे, कार्यशाळा अध्यक्ष योगेश देशमुख, पाटील मॅडम, अमोल सोळंके, भारत वाठोरे, प्रभारी वाहतूक ढाणकी नियंत्रक वानरे, माधवराव मिटकरे, प्रवासी वाहतूक ढाणकी अध्यक्ष शेख इरफान इत्यादी प्रमुख पाहुणे म्हणून मंचावर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिगंबर बल्लेवार यांनी केले, तर आभार प्रदर्शन भारत वाठोरे यांनी केले. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी कार्यकारी संपादक निरंजन नलगे, ढाणकी.
सस्नेह नमस्कार. अ, बरेच जण कदाचित आत्ता तुम्हाला माझा परिचय झालेला असावा. मी आगार व्यवस्थापक प्रमोदिनी किनाके. या कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी अ, आणि माझे शब्दांना सुरुवात करण्यापूर्वी मी उपस्थित सर्वांचे इथे मनापासून शब्दशः आभार व्यक्त करते की आज तुमच्या सर्वांमुळे हा इथे एक खूप चांगला उपक्रम आपण पार पाडतोय. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर रोहितजी शर्मा, खरं तर असं व्यक्तिमत्व आहे हे मला माहिती नव्हतं. मला इथे रुजू होऊन आठ नऊ महिनेच होत आहे. फारसा परिचय नाही माझा त्यांच्याशी. योगायोगाने स्वच्छता अभियान राबवायचं होतं, तेही लोकसहभागातून. त्यामुळे काही ठराविक नावे मी परिचित असणाऱ्या व्यक्तींकडून घेतली होती, त्यातील ते एक असं नाव मिळालं. तर कधी कधी काही व्यक्तींची फोन
व उपस्थित प्रवासी वर्ग, पत्रकार बंधू आणि वाहतूक शाखेचे ताईसाहेब पिनाके पिनाके मॅडम व त्यांची पूर्ण टीम. योग असा आला की कार्यक्रम होत आहे, तर काही कुठला तरी एक जल्लोष साजरा केला जल्लोष साजरा केला आणि सहज सर्वजण निघून गेले आणि आम्ही तिथं थांबलो. मी, बाळू आणि आपण कार्यकर्ते वगैरे आम्ही यांना थांबलो. त्यावेळेस एकदम ताईसाहेबांचा फोन आला की आपल्याला बसस्थानकामध्ये पानपोईची व्यवस्था करायची आहे. तर याच्यात आहे ना समजा त्यांनी आपल्याला मार्गदर्शन विचारलं काय करायला पाहिजे, तर ठीक आहे म्हणून आहे ना समजा एक दोन शब्द बोललो आणि नंतर फोन ठेवून दिला. फोन ठेवला.